तेल्हारा नगर परिषद शाळामध्ये सेमी इंग्लिश वर्गाची सुरुवात, विद्यार्थ्यांना ड्रेस कोडचे वितरण, मुख्य अधिकारी सतीश गावंडे यांचा पुढाकार. पालकांनो, आपल्या मुलांना नगर परिषद शाळेमध्ये प्रवेशित करा. तेल्हारा येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्ञानपीठ नगर परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक एक मध्ये तेल्हारा नगर परिषद मुख्य अधिकारी सतीश गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली नवप्रवेश उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रवेश उत्सव कार्यक्रमामध्ये बोलताना मुख्य अधिकारी सतीश गावंडे यांनी नागरिकांना आवाहन केले की शासकीय शाळेमध्येच विद्यार्थ्यांना घालून उज्ज्वल भविष्य, उज्ज्वल पिढी निर्माण करावी, कारण सरकारी शाळा जगल्या तर येथील सर्वसामान्य जगू शकेल. मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेमधून शिक्षण घेऊन मोठ्या पदावर पोहोचलो आहे. त्यामुळे प्रत्येक पालकांनी आपली जबाबदारी पार पाडून सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रवृत्त करावे आणि शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, असे आपल्या भाषणात त्यांनी मत व्यक्त केले. यावेळी नवप्रवेश उत्सव कार्यक्रमात नगर परिषदचे प्रशासन अधिकारी हिरालाल अग्रवाल, शाळा समितीचे अध्यक्ष गोपाल सोळंके, उपाध्यक्ष नंदिनी पोहरकर, पालक अनिल मेतकर, निवृत्त अध्यापक गुलाबराव मानकर, ज्येष्ठ पत्रकार सुरेश शिंगणारे, पत्रकार सत्यशील सावरकर, पत्रकार पंकज भारसाकडे, पत्रकार रामभाऊ पाटकर, मुख्याधिकारी दीपक कोपरे, फातिमाबी शेख इसाक इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. शाळेने पहिलीपासून सी बी एस ई अभ्यासक्रमासह सेमी इंग्लिश वर्ग यावर्षीपासून सुरू केले असून इयत्ता पहिली एकोणवीस विद्यार्थ्यांनी प्रवेश नोंदविला आहे. नोंदवित विद्यार्थ्यांचे पुष्प चॉकलेट देऊन मंचावरील मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी उन्हाळी सुट्ट्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन शैक्षणिक वर्षाला आजपासून सुरुवात होत असल्यामुळे शाळांमध्ये प्रवेश उत्सवात साजरा होत असून शाळेच्या पहिल्या दिवशीच विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके, स्कूल बॅगचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक, निमंत्रित तसेच शालेय विद्यार्थी, शिक्षक यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन कुमारी प्रीती घोगरे, प्रास्ताविक मुख्याध्यापक दीपक कोपरे यांनी केले तर आभार नवलकुमार ताले यांनी. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.